नगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाने दहा टी एम सीचा टप्पा पार केला असून आज बुधवारी सायंकाळपर्यंत हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाल्याने धरणात पाण्याची आवक सुरू झाली आहे. परिणामी भंडारदरा धरण आज बुधवारी सकाळी सहा वाजता नव्वद पूर्णांक ब्याण्णव टक्के भरले आहे. गेल्या दोन दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली होती. त्यामुळे भंडारदरा धरणात चोवीस तासात चारशे एकोणसत्तर दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा आज बुधवारी सकाळी सहा वाजता दहा हजार सदोतीस दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही बावन्न पूर्णांक अठ्ठावन्न टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणात आज सकाळी चार हजार तीनशे एकोणऐंशी दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा नऊशे शहाऐंशी दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आढळा धरण त्र्याण्णव टक्के भरले आहे. सध्या भंडारदरा धरणाच्या पॉवर हाऊसमधून दोन हजार दोनशे दहा क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा साडेदहा टी एम सी झाल्यावर जलसंपदा विभाग हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरले असल्याचे जाहीर करील. भंडारदरा धरणाची साठवण क्षमता अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट इतकी आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.